या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नागपुरातील जो बोगस शिक्षक भरती संदर्भातील प्रकार होता त्या संदर्भामध्ये आतापर्यंत आम्ही अनेक बातम्या तुमच्यापर्यंत आणलेल्या आहेत, अनेक नवनवीन खुलासे केलेले आहेत. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने नागपूरमध्ये हा प्रकार आहे तोच तीच पद्धत सर्व महाराष्ट्रामध्ये आहे असं आमचं म्हणणं होतं आणि त्या माध्यमातून आणि त्या पद्धतीचे काही व्हिडिओज, काही पुरावे वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि वेगवेगळ्या भागातील देखील आम्ही तुमच्यासमोर सादर केले आणि त्या सर्व बातम्यासुद्धा तुमच्यापर्यंत आणण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. आता याच पद्धतीमध्ये ज्याप्रमाणे नागपूर जिल्ह्यामध्ये हा घोटाळा झाला त्याच पद्धतीने अमरावती विभागामध्ये सुद्धा हाच घोटाळा आता सर्वांसमोर येतोय. त्याचं कारण म्हणजे मागच्या काही दिवसांपासून या संदर्भामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये, अमरावती विभागाच्या शिक्षण क्षेत्रामध्ये याविषयीची चर्चा सुरू आहे आणि अनेक शाळांची नावे यामध्ये पुढे येत आहेत. त्या संदर्भातील वेगवेगळ्या संस्थेंची नावं, वेगवेगळ्या शिक्षकांची नावं आणि खास करून अधिकाऱ्यांची नावं यामध्ये पुढे येत आहेत आणि कोणते कोणते अधिकारी आहेत ज्यांचे यामध्ये हात आहेत. यामध्ये प्रामुख्याने दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या चार वर्षाच्या दरम्यान अनेक बोगस भरती झाल्याची माहिती आहे. सेम प्रकार जो नागपूरला झाला तोच अमरावती विभागामध्ये सुद्धा झालेला आहे. बोगस शालार्थ I D आणि बोगस शालार्थ I D देऊन त्याचे बॅकडेटमध्ये त्यांना त्या शिक्षकांना दाखवून त्यांची एरियर्स घेणे आणि पंचवीस ते तीस लाखांमध्ये एक एक बोगस शिक्षक लावून देणे बी एड धारक असलेल्या शिक्षकांना आणि मागच्या पाच ते सात वर्षातील त्यांचे जवळपास <clears throat> पंधरा ते वीस लाख रुपयांची एरियर्स उचलायचे आणि ते संस्थाचालक, शिक्षणाधिकारी आणि त्यांच्यापेक्षा मोठे अधिकारी यांच्यामध्ये ते डिवाइड करायचे आणि शिक्षकांमध्ये सुद्धा ते डिवाइड करायचे, असा हा प्रकार झालेला आहे. तर दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान अमरावती विभागामध्ये आणि खास करून अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास चारशे बोगस शिक्षकांची नियुक्ती झाल्याची माहिती आहे आणि हे हा आकडा खूप धक्कादायक आहे, कारण अमरावती विभागामध्ये जवळपास पाच जिल्हे येतात आणि यामध्ये अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम हे महत्त्वाचे जिल्हे आहेत आणि यामध्ये अशा पद्धतीचा जर का घोटाळा होत असेल तर एका पाठोपाठ एक वेगवेगळे विभाग यामध्ये पुढे येत आहेत आणि त्या संदर्भातील घोटाळे सुद्धा पुढे येत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक अशी संस्था अमरावतीमधील जिचं मोठं जाळं आहे आणि त्या संस्थेमध्ये त्या संस्थेअंतर्गत अनेक शाळा आहेत आणि या शाळांमध्ये जवळपास दोनशे चौदा शिक्षकांची भरती या दरम्यान केल्या गेल्याची माहिती आहे. आता या संस्था कोण आहे, कुठल्या कॉलेजेस आहे, कुठल्या ठिकाणचे हे सगळे कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणचे शिक्षणाधिकारी कोण आहेत, ह्या ह्या सर्व गोष्टींची आता चौकशी होणं गरजेचं आहे. त्या त्या पद्धतीमध्ये या सगळी ही जे प्रोसेस आहेत आणि ही जो हा जो बोगस घोटाळा झालेला आहे यामध्ये अजूनही रीतसर तक्रार किंवा पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातील तक्रार गेलेली नाहीत असं शिक्षणाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि आमच्यापर्यंत कुठलीही तक्रार आलेली नाही, त्यामुळे आम्ही या प्रकरणामध्ये नेमकं काय झालं हे सांगू शकणार नाहीत. परंतु ज्या पद्धतीची चर्चा सुरू आहे, खरं म्हणजे नागपूर प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रकरणाची एस आय टी चौकशी व्हावी अशी मागणी होती. जर का एस आय टी चौकशी झाली तर फक्त नागपूर अमरावतीच नाही तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये या पद्धतीची चौकशी होईल आणि सगळीकडचं हा घोटाळा समोर येण्याची शक्यता आहे. परंतु नागपूरनंतर आता अमरावती विभाग, अमरावती विभागानंतर ज्या पद्धतीनं नाशिक विभाग, वेगवेगळ्या विभागांमध्ये या संदर्भातील जे काही घोटाळे सुरू आहेत तर यामध्ये खऱ्या अर्थानं एस आय टी लावण्याचीच गरज आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे दोनशे चाळीस शिक्षक ज्या संस्थेने घेतले ती संस्था कुठली आहे, त्या संस्थेचे कोणत्या कोणत्या ठिकाणी कॉलेजेस आहे, कोणत्या कॉलेजमध्ये किती शिक्षकांची नेमणूक केली, त्या शिक्षकांच्या नेमणुकीचे प्रस्ताव होते का, संच मान्यता होती का, शिक्षक बंदी भरती बंदी असतानाही त्यांनी आता ते शिक्षक घेतले हे कधी दाखवले आहेत, कुठल्या जी आरचा आधार घेतला की अनेक ठिकाणी बनावट बोगस कागदपत्र सुद्धा दाखवून या पद्धतीच्या नियुक्त्या झाल्या का, याची चौकशी करणे आवश्यक आहे. अनेक लोक माहितीच्या अधिकाराअंतर्गत काही माहिती मागवत आहेत, काही शाळांतून देखील या संदर्भातील माहिती येत आहेत. ज्या ज्या पद्धतीची जशी जशी माहिती आमच्यापर्यंत आता अमरावती विभागातील येईल त्याच पद्धतीची माहिती आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. ज्या पद्धतीने आम्ही नागपूर जिल्ह्या विभागातील वेगवेगळ्या ठिकाणची माहिती सांग सांगितली त्याच पद्धतीने <clears throat> मालेगावची देखील माहिती आम्ही सांगितली, काही मुंबईच्या शाळांची माहिती सांगितली, भंडारा गोंदियाच्या शाळातील माहिती सांगितली. त्याच पद्धतीची माहिती आमच्यापर्यंत जर का अमरावती विभागातील आली तर ती सगळी माहिती तुम्हाला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये बी एड धारक जे विद्यार्थी होते, जे उमेदवार होते त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पस्तीस ते चाळीस लाख रुपयांचा सौदेबाजी झाल्यानंतर शिक्षणाधिकारी, संस्थाचालक आणि व-, वरचे अधिकारी यामध्ये असं मानलं जात आहे की मंत्रालयापासूनच ही सर्व सेटिंग आहेत, कारण मंत्रालयातून काही गोष्टींची परवानगी खास करून अल्पसंख्याक शाळांमध्ये ज्या पद्धतीचा घोटाळा आम्ही मालेगावमध्ये आणि नागपूरमध्ये आहे असं सांगितलं होतं त्याच पद्धतीचा सेम घोटाळा भरती संदर्भातील अमरावती जिल्ह्यामध्ये देखील आहे, अमरावती विभागामध्ये देखील आहे, म्हणून त्याची देखील चौकशी होणं महत्त्वाचं आहे. तर मागच्या काही दिवसांमध्ये जवळपास चार ते पाच वर्षांमध्ये चारशे शिक्षकांची, बोगस शिक्षकांची बनावट कागदपत्र म्हणा किंवा बोगस शालार्थ I D देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचे देखील बॅक डेटमध्ये त्यांच्या नियुक्त्या दाखवून त्या दिवसापासून तर आतापर्यंतचे एरियस घेण्यात आले, त्यामुळं आपोआपच त्यांना शिक्षक सेवकाचा कालावधी पार पडावा लागला नाही, त्यांना आपोआपच सेवा ज्येष्ठता मिळाली, त्याचे फायदे त्यांना मिळाले.
त्यांना आपोआपच पगार वाढ देखील या माध्यमातून मिळाली, त्याचे सुद्धा त्यांना फायदे झालेत. आणि जे अस्तित्वात नसलेले शिक्षक होते त्यांना शाळेत न जाताही शंभर टक्के पगार त्यांचा सुरू होता. आता हे शिक्षक कोण हे आयडेंटिफाय करण्याचं काम शिक्षण विभागाचं आहे, पोलिसांचं आहे. त्यामुळं या अमरावती विभागामध्ये देखील ज्या पद्धतीनं हा घोटाळा सुरू होत आहे त्या संदर्भातील देखील काही माहिती आता आमच्यापर्यंत येत आहेत. तुमच्या लक्षात देखील आणि तुमच्या माहितीमध्ये देखील आजूबाजूच्या परिसरामध्ये यवतमाळ जिल्हा असो किंवा बुलढाणा अकोला जिल्हा असो किंवा अमरावती जिल्हा असो, या भागातील जर का माहिती असेल तर आम्ही जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल I D दिलेला आहे त्यावर तुम्ही ती सर्व माहिती पुराव्यानिशी कागदपत्र जोडून आम्हाला पा-, पाठवू शकता. आम्ही तो तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्की प्रयत्न करू आणि हे प्रकरण आम्ही लावून धरू. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.